वेदकाळापासून गायीचं महत्त्व सांगितलं गेलं आहे. धर्म, विज्ञान आणि अर्थकारण यांचं प्रतीक असलेली ही कामधेनूला आजही सोलापुरातील आस्था सामाजिक संस्था त्या परंपरेला श्रद्धेने जपत आहे. गॅरेजमध्ये सुरू असलेलं अन्नछत्र, जिथे गायी स्वतः येऊन अन्न ग्रहण करतात. संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, पिंटू आणि सूरज छंचुरे दररोज मनोभावे गोसेवेत गुंतलेले. स्वामी समर्थांवरील श्रद्धा आणि गोमातेप्रती भक्ती ह्याच भावनेतून उभी राहिली आहे ही सेवा. खऱ्या अर्थाने आस्थाचं अन्नछत्र म्हणजे श्रद्धा, सेवा आणि माणुसकीचा जिवंत संगम असेच म्हणावे लागेल.
नमस्कार. प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आस्था सामाजिक संस्था गेल्या दहा वर्षापासून जे फुटपाथ फुटपाथावरील गोरगरीब, वंचित, बेघर, निराधारांना रोज शंभर जणांना अन्नदानाचं काम करते. या अन्नदानाबरोबरच ज्या आस्था सामाजिक संस्थेच्या ऑफिसमध्ये रोज मुक्या प्राण्या मुके प्राणी तिथे येतात, म्हणजे गायी वगैरे येतात रोज नित्यनियमाने सकाळ, दुपार, संध्याकाळ आत आमच्या सामाजिक संस्थेच्या ऑफिसमध्ये येऊन विविध प्रकारचे खाद्य, चपाती, भाकरी असू दे, काकडी, टमाटे, जे काही अन्नदान अन्न आहे ते अन्न आमच्या आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटे यांची संकल्पना आली की आपण माणसांना अन्न देतो, पण या मुक्या प्राण्यांना कोण देणार? मुके प्राणी देखील एक जीवच आहे, हे भावना समजून त्या त्यांना रोज या ठिकाणी मुक्या प्राण्यांना देखील आस्था सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांना खाद्य दिलं जातं. हा उपक्रम गेल्या एक वर्षापासून चालू आहे. एक आस्था जेणेकरून इतर माणसाबरोबर मुख्या जनावरांना देखील एक आस्था सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अन्नदानाच्या या ठिकाणी मुख्या प्राण्यांसोबत खाद्य दिलं जातं. धन्यवाद.